शेतकरी मित्र, आपल्यासमोर जे हे तीळ दिसतोय ह्याला आपल्या इकडं गोफाचा तीळ असं म्हणतात. गोफाचा तीळ म्हणजे दोन्ही बाजूनं ह्याला जे आपल्या दोड्या असतात तिळाच्या, त्या दोड्या लागत असतात. आता जर समजा आमच्याकडे ते पण जे जुनी झाडं आहेत ते पण आहेत. ह्याला बघा, इकडून एक, इकडून एक, इकडून एक, इकडून एक, ह्या असं अशा प्रकारे पातळ पातळ अशा तिळाच्या ह्या दोड्या लागलेल्या आहेत तीळ तयार होण्यासाठी. तर जे गोफाचा तीळ म्हणतो आपण, तर हे गोफाचा तीळ हे असा असतोय. बघा, हो का, हे ह्याला बघा, तीळ येण्यासाठी ह्या दोड्याची संख्या बघा किती इथं. पूर्ण एका झाडाला असे भरपूर दोड्याची संख्या लागलेली आहे. असं बियाणं हे आमच्याकडे, आणि ह्या बियाण्याचं नाव काय हे मला सुद्धा माहीत नाही, पण असंच कोणाकडून कोणाकडून असं आणून हे असं आम्ही त्याच्यातून ते जे तीळ आहे हे निवडून निवडून घेतला आणि त्याचं आम्ही हे असं बियाणं तयार केलं आहे. तर शेतकरी मित्र.